मिरजेतील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला वाढीव जागा द्यावी या मागणीसाठी अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान यांच्या वतीने सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयाच्या आवारात धरणे आंदोलन करण्यात आलं. मिरज शहरात ST stand परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा असून सदरचा पुतळा रस्त्याकडेला असून सदर रस्ता रुंदीकरणामध्ये ही जागा जात असल्याने सदर या पुतळ्याच्या मागील बाजूस असणारी उद्यानातील वाढीव जागा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी मिळावी या मागणीसाठी अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीने महापालिकेला वारंवार निवेदन देण्यात आलं. मात्र याबाबत महापालिका अधिकारी कोणतीच दखल घेत नसल्याने बुधवारी अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीने महापालिका आवारात धरणे आंदोलन करण्यात आलं. याबाबत तात्काळ सदर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी जागा न दिल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा हा अर्धकृती असून तो पूर्णाकृती व्हावा म्हणून गेल्या अनेक दशकापासून मातंग समाजासह बहुजन समाजाची ही मागणी आहे. परंतु लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत हे काम मंजूर असताना देखील त्या ठिकाणी जागेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यामागे जे नियोजित पुतळ्याची जागा आहे ती जागा आम्हाला माप टाकून ती जागा आमच्या ताब्यात द्या आणि सदर जागेचं पत्र हे प्रशासकीय मान्यतेसाठी पाठवण्यात यावं. यासाठी गेल्या वर्षापासून आम्ही वर्षभर महापालिकेत आम्ही वारंवार येऊन भेटीगाठी घेऊन पाठपुरावा करत आहे. तरीसुद्धा उपायुक्त मॅडमांनी सांगितलेलं आहे की आम्ही जागा हे पुतळ्याला देण्यासाठी आदेश दिलेला आहे. परंतु पांडव साहेब हे अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याकडे वारंवार दुर्लक्ष करत आहेत आणि अण्णाभाऊ साठेंचा पुतळा पूर्णाकृती होऊ नये अशी पांडव साहेबांची इच्छा आहे का? पांडव साहेबांनी हे समाजाला सांगावं. जोपर्यंत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळा मिरजेत होणार नाही तोपर्यंत मातंग समाज हे स्वस्थ बसणार नाही या ठिकाणी सांगतो. आणि लवकरात लवकर सदर जागेचं पत्र हे प्रशासकीय मान्यतेसाठी पाठवण्यात यावं, अन्यथा बेमुदत आंदोलन या ठिकाणी आम्ही चालू करू. मागील जी जागा आहे पुतळ्याची तर त्या जागेचं पत्र हे प्रशासकीय मान्यतेसाठी पाहिजे आहे आणि उपायुक्त मॅडम आणि आयुक्त साहेबांनी आदेश दिलेले आहेत पांडव साहेबांना की सदर जागेचं माप टाकून ते पत्र आहे की नाही ह्यांना द्या प्रशासकीय मान्यतेसाठी. परंतु पांडव साहेब आहे की नाही अण्णाभाऊ साठेंना उपेक्षित ठेवण्याचं काम करायला आहेत. आजपर्यंत हजारो वर्ष समाजावर अन्याय झाला आहे, परंतु आता या स्वातंत्र्य मिळाल्यावर सुद्धा पांडव साहेबासारखी लोक आजही या समाजात असल्यामुळं मातंग समाजासह इतर समाजावर अन्याय होत आहे. आज आवारात आम्ही त्या आंदोलनाला बसलोय. जर पांडव साहेब लवकरात लवकर येऊन सदर कामाची प्रक्रिया नाही केली तर आम्ही या ठिकाणी बेमुदत बसणार आहोत.